आज विजयादशमी अर्थात दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या पवित्र दिवशी खरेदी केली तर भरभराट होते असा लोकांचा दृढ विश्वास असल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाजारपेठा दिवसभर ग्राहकांनी फुलून गेल्या आहेत. दसऱ्यानिमित्त घराघरांत पूजा, आपट्याची पानं देवाणघेवाण, रांगोळ्या व आरास करून सणाचा आनंद साजरा करण्यात येतो. विजयादशमी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजयाचा संदेश देणारा सण असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा चैतन्यमय वातावरणात आणि उत्साहात पार पाडत आहे. सोने चांदीचे दागदागिने, इलेक्ट्रॉनिक वस्तू, टी व्ही, मोबाईल, वाहनं खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. दुकानदारांनी विशेष ऑफर्स व सवलती जाहीर केल्याने विक्रीला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज अ, दसरा सण आहे. दसरा सणाच्या पार्श्वभूमीवरती टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर खरेदीला ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
आम्ही आता हे नवीन Sable auto service private limited Kankavli, आम्ही शोरूम आमचं कणकवली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही तिघे भाऊ ही परंपरा आम्ही बऱ्याच वर्षापासून चालवलेली आहे. तर त्यानुसार आम्ही आता यामा शोरूम हे नवीन रिनोव्हेशन केलेलं आहे. तर आम्हाला ग्राहकांचा चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त आहे प्रतिसाद आहे. आमच्या गाड्या Fascino, Z R, scooter, F Z S या सगळ्या प्रकारे कस्टमरची मागणी चांगल्या प्रकारे आहे आणि दसऱ्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे कस्टमर आमच्याकडे चांगल्या प्रकारे ग्राहक येत आहेत. त्याच्यामुळे
जी एस टी कमी झाला आहे, त्याच्यामुळे खरं म्हणजे ग्राहकांचा आता काय वाढलेला प्रतिसाद दिसून येतोय?
नाही, जी एस टी कमी झाले. अठ्ठावीस टक्के जो जी एस टी होता तो आता गाड्यांवर अठरा टक्क्यामध्ये आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कस्टमरचा बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. दहा टक्क्याची आपल्याला सूट मिळाली आहे. प्लस आम्ही त्यांना ॲडिशनल ऑफ बेनिफिट, इन्शुरन्स बेनिफिट्समध्ये आम्ही डिस्काउंट दिलेला आहे. सदर कस्टमरला चांगल्या प्रकारे त्यांना स्कीम दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांना देण्यात आलेली आहे.
दसरा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आणि या दसऱ्या दिवशीच आपली फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक्स किंवा अन्य खरेदी जी काय असेल, शुभमुहूर्त ज्याला म्हटलं होतं तो म्हणजे दसरा. आणि त्या दिवशीच जी काय खरेदी असते ती ग्राहक मोठ्या प्रमाणात करतात. आपण कणकवलीमधील सापळे ऑटो सर्व्हिसमध्ये आहोत. यामा शोरूममध्ये ग्राहकांची उत्स्फूर्त गर्दी जी आहे ती खरेदी दिसून येते. आपल्यासोबत काही ग्राहक आहेत. काय नाव आपलं?
अक्षय बालावलकर.
आज दसऱ्याचा दिवस आहे, दसऱ्याचा सण आहे आणि या शुभमुहूर्तावर आपण टू व्हीलर घेतलेली आहे. काय अनुभव आपला?
अनुभव तर एकदम चांगला आला आहे. इन्शुरन्समध्ये डिस्काउंट वगैरे आणि प्लस गाडीमध्ये पण डिस्काउंट भेटलेला आहे. सो खरेदीसाठी एकदम बेनिफिट बाईक आहे.
जी एस टी खरं अठ्ठावीस वरनं दहा टक्क्यावरती आला, त्याचा तुम्हाला काय फायदा आला?
हो, ऑब्वियसली, कारण की पहिले काय ते बाईकची प्राईस जास्त होती, ते आता बारा हजारांनी कमी आली आहे. प्लस त्यांच्यानी डिस्काउंट आणि इन्शुरन्समध्ये थोडीफार हे केलेलं आहे, डिस्काउंट दिलेला आहे पाच हजारापर्यंत.
बेलवलकर ज्वेलर्स आणि कणकवलीच नव्हे तर सिंधुदुर्ग यांचं एक अतूट असं नातं आहे. आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, शुभमुहूर्त म्हटल्यानंतर दसऱ्याचा सण आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती ग्राहकांचा खरेदीसाठी कसा रिस्पॉन्स मिळतोय?
आज अ, साडेतीन मुहूर्तापैकी दसऱ्याचा सण हा धूमधमात धमाक्यात आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. तर हा आज अ, सोन्याचा भाव जरी किती वाढला, आज एक लाख सतरा अठरा हजार रुपये भाव आहे, तर किती वाढला तरी सोनं हे लोक घेतच राहणार आणि सोन्याला ही व्हॅल्यू हे जागतिक दर्जावर आलेली आहे. तर सोनं लोक प्रत्येकाने घेतात आणि आज तसंच लोक लोकांचा ओघ चालू आहे सोन्याकडे, तर ह्या कधीच कमी होणार नाही आहे.
श्री बेलवलकर ज्वेलर्समध्ये काय काय व्हरायटी आहे ग्राहकांची?
आता आमच्याकडे वळी आहेत, नाणी आहेत, आजच्या शुभमुहूर्तावरती मंगळसूत्र आहेत, हार आहेत, बांगड्या आहेत, सगळ्या प्रकारचे टॉप्स आहेत, अंगठे आहेत, सगळ्या प्रकारचे दागिने आहेत. त्या सगळ्या लोकांनी खरेदी करावं असं मी आवाहन करतो लोकांना.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीसाठी मोठी झुंबड उडालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील एस एस मोबाईल शॉपिंगमध्ये ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. आपल्यासोबत आहेत एस एस मोबाईलचे अक्षय उचले. अक्षयजी, काय सांगाल, एस एस मोबाईलमध्ये ग्राहकांनी अक्षरशः तुफान गर्दी केलेली दिसून येते, कसा प्रतिसाद दिसून येतो?
Yes, thank you so much. S एसमध्ये आमच्याकडे आज दसऱ्यानिमित्त भरपूर अशा ऑफर चालू आहेत. अ, यामध्ये तुम्हाला मोबाईलवर up to fifty five percent discount, ॲक्सेसरीजवर पन्नास टक्के डिस्काउंट, टी व्हीवर तुम्हाला साऊंड बार फ्री मिळतोय. याचसोबत तुम्हाला मिळणार आहे ॲक्सेसरीजवर आणि टी व्हीवर सर्व मॉडेल्सवर ऑफर्स मिळणार आहेत. अ, सोबत तुम्हाला फायनान्सवर सुद्धा ऑफर्स आहेत, कॅशबॅक ऑफर्स आहेत. सर्व ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी अ, सर्वांनी एस एस मोबाईलला व्हिजिट करा.
संपूर्ण बघितलं तर मार्केटमध्ये एक डंका आहे की वर्षातली बिग ऑफर, बिगेस्ट ऑफर असं आहे, काय सांगाल?
येस येस वर्षाची सर्वात मोठी ऑफर आज दसऱ्यानिमित्त आम्ही जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सॅमसंग मोबाईलवर पस्तीस हजार पर्यंतचा डिस्काउंट मिळतोय. सोबत तुम्हाला अ, ह्याच्यावर टी व्हीवर तुम्हाला जवळजवळ सात हजार रुपयाचा साऊंड बार सुद्धा फ्री मिळतोय.
तर एकंदरीत आपण बघितलं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असू देत, सुवर्ण खरेदी असू देत, टू व्हीलर असू देत अथवा अन्य वस्तूंसाठी मोठी झुंबड जी आहे ती दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती ग्राहकांनी खरेदीसाठी केलेली दिसून येत आहे. आज दसरा आहे खरं म्हणजे साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक. ग्राहकांचा खरेदीला कसा काय प्रतिसाद आहे इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी?
ग्राहकांचा प्रतिसाद भरपूर, सकाळपासून खूप गर्दी होती शॉपमध्ये. त्याच्यानंतर आता जी एस टी बेनिफिट्समुळे अठ्ठा अठ्ठावीस टक्केचा अठरा टक्के जी एस टी बेनिफिट झाला आहे. त्याच्यामुळे अप टू सेवन्टी थाउजंडपर्यंत सेव्हिंग होतं आहे पॅनल्समध्ये, प्लस टेन पर्सेंट डिस्काउंट आणि होतं आहे, प्लस कॅशबॅकचे ऑफर्स आहेत, प्लस बाकीच्या अप्लायन्सेसवर पण बऱ्याच ऑफर्स लागल्या आहेत. त्याच्यामुळे बॅ ग्राहकांना खूप बेनिफिट होतो आहे त्याचा.
आपल्या शॉपचं नाव कसं आणि शॉपचं वैशिष्ट्य काय सांगाल?
वन पॉईंट अप्लायन्सेस म्हणून कणकवली आणि कुडाळ दोन ठिकाणी आपले शोरूम्स आहेत. आपल्या जिल्ह्यात एकमेव शॉप आहे की ज्याला जी एस टी बेनिफिट आपण देतोय. प्लस आपण हे ऑफर्स सगळे जेन्युअन मटेरियल प्लस ब्रँडेड वॉरंटीवाले मटेरियल्स आपण विकतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.